मुलीने डेटा सायन्समध्ये मास्टर्स केले आहे. डेटा अभियंता म्हणून ऑस्ट्रेलियात नोकरी करीत आहे. उत्पन्न 7200 ऑस्ट्रेलिया डॉलर प्रति महिना. राहणार ऑस्ट्रेलिया, पीआर, नागरिकत्व प्रक्रियेत आहे. मुलगी ऑस्ट्रेलियात राहण्यास किंवा युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकामध्ये जाण्यात तयार आहे. आईवडिलांची एकुलती एक लेक आहे. 91 महाजन, ऑस्ट्रेलिया, 2,31,223. 365 days challenger. 365 days लग्न आव्हान. एक नवे पर्व. Welcome to Mangal Vivah Studio with Mahesh Pathre. नमस्कार सर्वांना, मंगल विवाह स्टुडिओमध्ये आपले स्वागत आहे. ब्रह्महस्ते जुळली लग्नगाठ, निवड करुनी तुमच्यासाठी जोडली साथाजन्माची गाठ. हो, आता हे सर्व काही शक्य आहे ते महेश पाथरे सरांच्या मंगल विवाह मंडळामधून त्यांच्या नव्याने सुरू असलेल्या 365 डेज लग्न आव्हान या विवाह मंडळातील हा पर्याय घेतलेल्या प्रत्येक वरवधूंची प्रोफाईल ही उच्चस्तरावर ठेवून त्या प्रोफाईलचा आकर्षक असा माहितीपट तयार करून तो प्रत्येक Facebook, YouTube, Instagram, WhatsApp group मार्फत प्रसारित केला जातो. तसेच वरवधूच्या अपेक्षेप्रमाणे सुयोग्य अशी स्थळे देखील त्यांना त्वरित सुचविले जातात. आज आपण अशाच एका वर स्थळाची माहिती घेऊ. मुलीचे आडनाव महाजन. वैवाहिक स्थिती अविवाहित. जन्मदिनांक 4 नोव्हेंबर 91. जन्मवेळ संध्याकाळी 3:40. जन्मठिकाण मुंबई. रक्तगट अ पॉझिटिव्ह. उंची 5 फीट 6 इंचेस. वजन 70 किलोग्रॅम. मुलीचे शिक्षण डेटा सायन्समध्ये मास्टर्स आहे. मुलगी डेटा अभियंता म्हणून नोकरी करत असून मुलीचे उत्पन्न 7200 ऑस्ट्रेलिया डॉलर प्रति महिना आहे. मुलीचे वास्तव्य ऑस्ट्रेलिया, पीआर, नागरिकत्व प्रक्रियेत आहे. मुलीचे आईवडील मुंबईत राहतात. मातृभाषा मराठी. जात हिंदू वैश्यवाणी. आहार मांसाहारी. मुळगाव सिंधुदुर्ग. मुलाबद्दल असलेल्या अपेक्षा: आम्ही समान रुची आणि मूल्य सामायिक करणारे समविचारी जोडीदार शोधत आहोत. शक्यतो IT उद्योगात काम करणारा. जीवनाच्या सर्व गोष्टीमध्ये समान जबाबदारी घेण्यास तयार असलेला पाहिजे. मुलीचे छंद वाचन, पोहणे, ट्रेकिंग.
थोडी माहिती मुलीच्या पत्रिकेबाबत. गोत्र शांडिल्य, राशी कन्या, नक्षत्र हस्त, मुलीला मंगळ नाही. फॅमिली बॅकग्राऊंड, कौटुंबिक पार्श्वभूमी. मुलीच्या कुटुंबात आईवडील आणि स्वतः वधू असे तिघांचे कुटुंब आहे. मुलीला भाऊ बहीण नाहीत. आईवडिलांची एकुलती एक लेक आहे. वडील निवृत्त, आई निवृत्त. चला तर मग लवकरात हा व्हिडिओ आपल्या लग्नाळू मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये शेअर करू, एकमेका सहाय्य करू. वधूवरांचा शोध आमच्याकडे येऊन पूर्ण होतो. या स्थळाबाबत किंवा अशाच नवनवीन स्थळांबाबत आमच्याशी संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपला अभिप्राय कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्व संभाषण माझ्या 9869478808 व्हॉट्सॲपवर करूया. वधूवरांचा शोध महेश पाथरे सरांसोबत. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. We work matrimonial service provider filled with a passion and personal touch. आम्ही आपल्यासाठी किंवा आपल्या ओळखीच्या नातेवाईक किंवा मित्रपरिवारांसाठी योग्य उपाय आहोत. हा मेसेज तुमच्या ओळखीच्या सर्व vadhuvar आणि त्याच्या परिवारांना व नातेवाईक तसेच मित्रमंडळींना फॉरवर्ड करा आणि वधूवरांचा शोध कार्याला सहकार्य करा, ही विनंती.